नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आज सुरुवात, पण तीही संध्याकाळपासून. तर आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात मी संध्याकाळपासून करत आहे, कारण सकाळी भरपूर अशी कामं होती, तर त्यात काही जमलं नाही. तर चला आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, तर आत्तापासून आपण सुरुवात करूया. तर आता मी इथे दिवा वगैरे लावून घेते आहे, बाकीचे सगळं झालेलं आहे. अजून स्वयंपाकसुद्धा बाकी बनवायचा, पण म्हटलं आरतीची वगैरे तयारी करते, तर तुमच्यासोबत शेअर करावं. तर आजचा रंग आहे पांढरा, म्हणून मी छान अशी साडी घातलेली आहे पांढऱ्या कलरची, म्हणजे पूर्ण प्लेन पांढरी नाही आहे, त्याच्यामध्ये रेड कलर आणि थोडा ग्रीन असा मिक्स आहे. तर सकाळपासूनही घातलेली होती, मग त्याच्यानंतर दुसरीही कामं असतात, तर त्याच्यामुळे. तर चला आता दिवा वगैरे लावून घेते, मग आरतीची तयारी करते. तर इथे सगळी आरतीची तयारी वगैरे करून घेत आहे. समईमध्ये वाती वगैरे लावून घेतलेली आहे, तयारी करून घेते. धूप वगैरे, मग त्याच्यानंतर लोभान असतं ना, ते सुद्धा जाळायचं असतं. तर गौरीमध्ये ठेवून ते लोभान वगैरे आता मी इथे दूर करेल. गौरी लागते आपल्याला शेणाची. तर अशा प्रकारे छान आज नवरात्रीची घटस्थापना झालेली आहे, तर खूप छान वाटतंय आजचा रंग. म्हणून मी इथे सफेद फुलं आणली होती. आजची घटावरची माळ होती, बेलांची माळा होती, तर बेलाचे पानं वगैरे आणले होते, त्याची माळ चढवली. त्याच्यात बाकीचे सफेद फुलं वगैरे वळले होते मी आणि सफेद फुलांचीच माळ वगैरे केली होती. पण आता संध्याकाळची काही माळ वगैरे दुसरी मी चढवणार नाही आहे, जी होती तीच सकाळची. त्याच्यानंतर इथे धूप म्हणजे लोभान दाखवून घेत आहे मी. लोभान जाळणं अत्यंत जरुरी असतं. लोभान आपल्याला आरतीच्या आधी किंवा मग आरतीनंतर तुम्ही जरूर करा, तर ते चांगलं असतं, जरुरी आहे ते.
आरती वगैरे इथे करून घेत आहे मी. पहिले लोभान जाळला, धूप वगैरे केला घरामध्ये, त्याच्याने देवी प्रसन्न होते. तर मग संध्याकाळची आरती वगैरे असते माझी, 7:30पर्यंत आरती करून घेते मी. त्याच्यानंतर मग काय स्वयंपाकाची तयारी, मग स्वयंपाक करून घेत आहे इथे. गवार आणि फणस येते ना, त्याची मिक्स भाजी बनवत आहे. थोडीशीच बनवायची आहे, बाकीचं आहे. मग नंतर चपाती करून घेत आहे मी इथे. आधी स्वयंपाक, अशी धावपळ असते की जायचं असतं गरबा खेळण्यासाठी, ते एक वेगळीच उत्सुकता असते माणसांना. तर असे स्वयंपाक वगैरे लवकर करावा लागतो. तर आज थोडं लेट झालं आहे तरी आवरत.
बघू शकताय तुम्ही. तर ड्रेस घातलेला आहे मी. तर कसं वाटतंय तुम्हाला? आजचा रंग आहे पांढरा, म्हणून मी आज इथे व्हाईट ड्रेस घातलेला आहे आणि छान अशी सिंपल ओढणी घेतलेली आहे त्याच्यावर. तर अगदी सिंपल रेडी झालेली आहे. कसं वाटतंय तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी रेडी झालेली आहे. गरबा वगैरे केव्हाच चालू झाला, मला जायला लेटच होतं नेहमी. तर 10 वाजलेले आहेत आता. तर चला जाऊया आणि गरब्यामध्ये काय कसं होतं तसं थोडंफार तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि मेन म्हणजे हे सुद्धा घ्यावं लागतं पाऊच मोबाईल ठेवण्यासाठी. तर हे सगळं घेतलेलं आहे मी, इतकंच लागतं, इथेच आहे सोसायटीत, काही लागलं तर येतं घ्यायला. तर चला आज तुमच्यासोबत छान असं शेअर करेल मी.
सगळेजण गेलेले आहेत, मीही चालली, मला लेट झालेलं आहे. दिसतंय की सगळेजण खेळताय ते, बघूया आपण. चला आता दाखवते मी तुम्हाला, इथेच आहे. तर आवाज खूप येतो ना, कॉपीराईट येते, तर मी नंतर बोलेल तुमच्याशी.
तर दुसऱ्या दिवसाचा असा आहे गरबा चालू आहे. सगळेजण लेडीज, मुलं मुली सगळेजण जे सगळे तिकडे खेळत आहेत. खूप मजा येते. फक्त आपल्या आपल्या सोसायटीचे सगळे असतात. तर इथे आमची ही जी सोसायटी आहे ना, फक्त आम्ही एकाच कंपनीमध्ये जॉब करणारे सगळेजण ह्या सोसायटीत राहतात. तर अगदी खूप छान मज्जा येते. सगळे वेगवेगळ्या प्रांतातले आहेत, पण खूप छान मज्जा येते. सगळेजण एकसाथ मिळून सगळे त्योहार आम्ही साजरे करत असतो.
हे बघा सगळं बंद केलेलं आहे आणि आमचं सगळं खेळणं वगैरे सगळं झालेलं आहे. आता थकून सगळे घरी चालले. नाश्ता वगैरे पण भेटला. हे बघा. हो मग आता झोपायची तयारी. चला,
Good night,
bye bye.
जीवो चार जीवो.
घरी आलेली आहे आता. हे बघा नाश्ता वगैरे भेटतो रोज तिथे. तर चला आता पण तसा तो उपवास असता पण काही खात नाही, तर यशने वगैरे खाल्लं आणि आता झालं आहे सगळं. आता झोपण्याची वगैरे तयारी. सतीशन ते आले आता, तर त्यांना जेवायला वगैरे देते. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.